चला, हॅलो, आले का कोणी? हम्म.
बघाले.
आली पण तू आली, पण माझं आलं ऑडियन्स नाही आली अजूनपर्यंत.
15 मिनिटं झाली. दिल्लीपर्यंत गेली.
Hello guys, welcome to my new live. तर या पटापट सर्वजण पटकन जॉईन व्हा. जेवण वगैरे सर्वांचं झालं असेल तर. मी आज थोडीशी लेट आली, कारण का मला जेवायला लेट झालं आहे. तरी पण 9ला आली आहे मी बरोबर. तर या पटकन पटपट जॉईन करा, तोपर्यंत मी वेट करते आणि सोबतच मॅसेज पण करत चला. हम्म?
एक तर हेच आहे म्हटलं, एकच होत.
हो, आली नाही आज कोणी. किती वेळ वाट बघायची आहे गाईज? या ना, पटपट जॉईन करा ना. दोघच जण आहे का? माझ्याकडे दोन दिसत आहे. किती दिसतंय? 2 मिनिटांमध्ये फक्त दोघं जण आहे, बाकी कोणीच नाही आले. कॅन्सल करायचं का लाईव्ह? आता स्टक लावून बघत राहणार आहे मी. बरं जाऊ द्या, चला सोडा, या की नका येऊ. याच्यानंतर उद्याला वगैरे तुम्ही बघून घेसाल माझावाला लाईव्ह. असं नाही बघणं झालं तरी पण. तर सर्वात मेन गोष्ट म्हणजे आजचं लाईव्ह करण्यामागचं कारण हे आहे माझं आलं की मला ना तुमचा खूप सारा सपोर्ट पाहिजे, कारण का मी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवते. स्पेशली शॉर्ट्स तर बनवतेच आणि लाँग व्हिडिओ पण बनवते. तर लाँग व्हिडिओला तर व्हिडिओ म्हणजे तेवढे काही व्ह्यूज चाललेच नाही, पण शॉर्ट्सला सुद्धा नाही चालले. तर प्लीज सपोर्ट करा, यासाठीच मी लाईव्ह घेतला आहे. लाईव्हला भरपूर सारे जण असतात, तुम्ही लाईव्ह पण बघतात.
हा अंजली, हाय. जेवण झालं का? झालं असेल जेवण तर या सर्वांनी जॉईन करा प्लीज. कोणीच नाही याला. टायमिंग चुकला का आजचा? अच्छा. आज लाईव्हला कोणीच नाही आलं ना? वाट बघत आहे मी सर्वांची. नाही, मागच्या वेळेस छान आले होते पटकन. त्यावेळेस कोणीच नाही आलं. वाट बघू बघू झोपले वाटते सर्व. <laughs> कोणीच नाही. आता कोणाशी गप्पा मारायचं? मी एकटीच सांगू का काही? हा.
बंद करून दे.
<laughs> बंद करून देऊ?
हम्म.
हो, आता आले नाही तर बंदच करायला लागेल ना. किती मिनिट झाले ना? 4 मिनिट झाले, 5 मिनिट झाले.
8 वाजता येईल.
अरे नाही, मागच्या वेळेस आले होते, यावेळेस नाही येत आहे. बोर झाले असेल, बोर. मी डोसा खाल्ला. आज डोसा केला होता घरी. सकाळला इडली होती, आता संध्याकाळला डोसा, आता तेवढंच जेवण केलं. चार जण आहे. एक तू, एक हे, दोन कोण आहे मला पण नाही माहिती. अच्छा, तुझं जेवण झालं नाही का अजून? माझं झालंय जेवण. मी छान पोट भरून खाल्लंय. आता मला भूक पण नाहीये. नाही, खूप लेट झालं ना मग तर 9 झाले ना, जेवली नाही अजूनपर्यंत? जाऊ दे, कोणीच येत नाहीये तर मग मी चालली जाते ऑफलाईन.
चल मग अंजली, बाय. मी जाते ऑफलाईन, कारण का कोणीच येत नाहीये. अच्छा, जेवण कर, जेवण कर. चला, बाय. नाही, आता मी बॅक जाते ना. मला बॅक इथून करायचंय. हो ना.
Okay, sister, Rita sister, this black saree also show me అన్న.
अच्छा, तू गेली वाटत.